शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, कर्जमाफी कधीपासून होणार? कृषी मंत्र्यांनी थेट तारीखच सांगितली. तर कर्जमाफी कधी होणार याबद्दल सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. कर्जमाफीबाबत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. राज्याचे कृषीमंत्री दत्ता भरणे यांनी कर्जमाफी कधीपासून होणार याची तारीख सांगितली आहे. कर्जमाफीचा निर्णय लवकर द्यायचा आहे. कर्जमाफी अहवाल परदेशी कमिटी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात राज्य सरकारला देईल. त्यानंतर 30 जूनपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल, अशी माहिती कृषीमंत्र्यांनी दिली आहे. साम टीव्हीशी बोलताना त्यांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. कृषीमंत्री दत्ता भरणे कर्जमाफीबद्दल म्हणाले की 30 जूनपर्यंत कर्जमाफी केली जाईल. या संदर्भात परदेशी कमिटी काम करत आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी परदेशी कमिटी स्थापन केलेली आहे. ही कमिटी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कर्जमाफीबाबत निर्णय घेईल. कुठल्या घटकांचा समावेश केला पाहिजे आणि कशा पद्धतीने शेतकऱ्याला मदत केली पाहिजे हे सांगितले जाईल. एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ही कमिटी आम्हाला अहवाल देईल आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत याबाबत आम्ही बसून निर्णय घेऊ. तर जी कमिटी आहे ती एप्रिलपर्यंत अहवाल देईल आणि 30 जूनपर्यंत कर्जमाफी केली जाईल, असे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलेले आहे.